सरकारी कार्यालयात अनेकदा चकरा मारूनही कामे होत नाही, तरी सरकारी अधिकारी कर्मचारी काय नागरिकांच्या व्यथा समजून त्यांची कामे करतच नाही. यामुळे अनेकदा नागरिक संताप व्यक्त करतात. अशातच एका शेतकऱ्याने vaijapur तहसील कार्यालयात अनेकदा चकरा मारूनही त्याचे काम न झाल्याने गुरुवारी दुपारी संताप व्यक्त करत आपले कपडेच काढायला सुरुवात केली. यामुळे बघ्यांची मोठी गर्दी जमा झाली. यानंतर गोंधळ उडाल्यावर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी धावपळ करत या शेतकऱ्याची व्यथा जाणून घेतली. अनेकदा चकरा मारूनही या शेतकऱ्याची सातबाऱ्यावर चुकीने कमी झालेली जमीन या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर पुन्हा मिळावी यासाठी त्याने दहा महिन्यापूर्वी तक्रार अर्ज दाखल केला होता. मात्र या तक्रार अर्जाची शेतकऱ्याने तहसील कार्यालयात आठवड्यातून दोनदा चकरा मारून देखील दखल घेण्यात आली नाही. गेल्या दहा महिन्यात दखल न घेतल्याने या शेतकऱ्याने तहसील कार्यालय परिसरात गुरुवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास आपले कपडे काढायला सुरुवात केली. त्यातच प्रशासनाला ही बाब कळताच त्यांनी धाव घेत या शेतकऱ्याची व्यथा जाणून घेतली. नायब तहसीलदार कुमावत यांनी शेतकऱ्याची व्यथा जाणून घेत अर्जावर लवकर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले.
तहसील कार्यालयात कपडे काढले होते, काय नेमकं कारण होतं?
मी दादासाहेब जगदाळे, माझे वडिलाच्या नावानं सहा एकर जमीन होती, त्याच्यातून चौतीस गुंठे अ, कमी झालेली आहे सात बाऱ्याहून. त्याच्यामुळे रवरू चकरा मारल्या मी प्रत्येक अधिकाऱ्याकडं, ते माझं काही काम होईना. दहा दहा महिन्यापासून सनी मला अर्ज देऊन दहा महिने झाले, म्हणून मला कपडे काढायची वेळ आलेली आज.